R R Patil महाराष्ट्रासाठी फक्त एक नाव नाही तर लोकांच्या हृदयात कोरलेला इतिहास आहे. आर आर आबा महाराष्ट्राच्या राजकारणातलं फक्त एक नाव नाही तर एक पर्व होतं. आबांना जाऊन कितीतरी वर्ष उलटून गेलीत, पण आजही आबांचं नाव फक्त तासगावच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. कधी घरातल्या थोरा मोठ्यांसोबत राजकारणाच्या गप्पा मारत बसलो की त्यांच्या तोंडून काही ठराविक नेत्यांची आठवण काढली जाते. आर आर पाटील म्हणजेच आबा त्यातलेच एक. मरावे तरी कीर्तिरूपी उरावे या उक्तीचं जिवंत उदाहरण म्हणजे आबांचं आयुष्य. म्हणूनच आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजमधून आपण आज जाणून घेणार आहोत आर आर पाटील यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. रावसाहेब रामराव पाटील अशा भल्या मोठ्या भारदस्त नावाचा माणूस पुढे आर आर पाटील या नावाने राजकारणात नावारूपास आला, पण जनसामान्यांसाठी मात्र त्यांची ओळख ही या नावाच्या पलीकडची होती. सामान्य जनतेसाठी ते ना रावसाहेब रामराव पाटील ना आर आर पाटील, जनसामान्यांसाठी तर ते त्यांचे आबा होते. आबा महाराष्ट्राच्या राजकारणात नेते म्हणून नावारूपाला आले, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री झाले, पण त्याहूनही त्यांची सर्वात मोठी उपलब्धी होती ती म्हणजे लोकांच्या मनात त्यांनी निर्माण केलेलं स्वतःचं स्थान. हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, पण आबांच्या कर्तृत्वामुळे सगळं शक्य झालं. आबांचा जन्म सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्नचा सांगलीच्या तासगाव तालुक्यातील अंजनी गावात भागीरथी आणि रामराव पाटील यांच्या पोटी आबा जन्मले. आबांचे वडील गावप्रमुख होते, पण त्यांची आर्थिक परिस्थिती काही फारशी चांगली नव्हती. शिक्षणासाठी लागेल तेवढा पैसा आपल्याला घरातून मिळणार नाही हे आबांना चांगलंच माहीत होतं, पण आबा त्यासाठी अडून बसले नाहीत. उलट त्यांनी त्यांचं बहुतेक शिक्षण कमवा आणि शिका या सरकारी योजनेअंतर्गत पूर्ण केलं. आबांनी सांगलीतील शांतिनिकेतन महाविद्यालयातून कायदे विषयात पदवी प्राप्त केली. जेव्हा लोकांना शिक्षणाचं जास्त महत्त्व वाटत नव्हतं तेव्हा आबांनी कायद्याची पदवी घेतली होती. पुढे एक वकील म्हणून आबा सहज काम करू शकत होते, पण आबांनी शहराच्या इमारतीत एकलकोंड होऊन राहण्यापेक्षा पुन्हा गावच्या मातीत जाऊन तिथल्या लोकांसाठी काम करणं पसंत केलं. आबांच्या राजकारणाची सुरुवात समाजकारणाच्या उद्देशाने झाली. आबांची राजकीय कारकीर्द सांगली जिल्हा परिषदेत सुरू झाली. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत जिल्हा परिषदेवर असताना त्यांनी सावळजचे प्रतिनिधित्व केलं. या काळात आबांनी तळागाळात त्यांचं नेटवर्क बनवलं. सूटबूट घालून भाषण देणाऱ्या नेत्यांमध्ये आबा मोडत नव्हते. आबा तर गावच्या मातीत आणि गावकऱ्यांच्या सोबतीत रमणारे नेते होते आणि आबांच्या याच गुणांचा त्यांना पुढे फायदा झाला. तसे तर आबा वसंतदादांना मानणारे. वसंतदादांकडे पाहून आबा राजकारणात उतरलेले, पण हळूहळू आबा शरद पवारांच्या संपर्कात आले. दरम्यानच्या काळात वसंतदादांचं निधन झालं होतं. अशातच राजकारणात काहीशा पोरक्या झालेल्या आबांना शरद पवारांसारखा मार्गदर्शक मिळाला. शरद पवारांनी आबांमधील गुण हेरले आणि यातूनच आबांना एक मोठी संधी मिळाली. एकोणीसशे नव्वद मध्ये पहिल्यांदा काँग्रेसकडून आबांना विधानसभेचं तिकीट मिळालं. आबांसाठी ही अतिशय महत्त्वाची संधी होती आणि त्यांनी सुद्धा या संधीचं सोनं केलं. एकोणीसशे नव्वदला आबा विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर पंच्याण्णवला सुद्धा आबांनाच संधी देण्यात आली. तेव्हा देखील आबा निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विरोधी बाकावर असताना आबांनी अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. विरोधी बाकावर असलेल्या आबांनी सत्ताधाऱ्यांना या काळात चांगलंच धारेवर धरलं होतं. यावेळी आबांच्या नेतृत्वाची झलक अनेकांना पाहायला मिळाली. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णवला आबांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढली आणि जिंकली. पण एकोणीसशे नव्याण्णवला समीकरणं थोडीशी बदलली. नव्याण्णवला शरद पवारांनी काँग्रेसमधून फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. यावेळी शरद पवारांसोबत अनेक नेतेही राष्ट्रवादीत सामील झाले. आबा सुद्धा त्यांच्यातीलच एक होते. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवला आबांनी निवडणूक लढवली, पण ती राष्ट्रवादीच्या तिकिटावर. आबांचं जिंकणं म्हणजेच ते कोणत्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढतायत यावर आधारित नव्हतं. आबांचं आणि लोकांचं नातं राजकीय समीकरणांवर नाही तर आपुलकीवर उभारलेलं होतं. त्यामुळे यावेळीही आबा जिंकले तर आबांची ही विजयी शृंखला त्यांच्या फायद्याची ठरली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये डेमोक्रॅटिक फ्रंट सरकारमध्ये आबा पहिल्यांदा ग्रामीण विकास मंत्री म्हणून सामील झाले. या काळात त्यांनी ग्रामीण महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी पुढाकार घेतला. पुढे तेलगी घोटाळ्याच्या खुलाशानंतर छगन भुजबळ यांनी राजीनामा दिला. त्यामुळे दोन हजार तीनच्या अखेरीस आबांना गृह खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांनी ती लीलया पेलली देखील. गृहमंत्री म्हणून आबांनी सुरक्षा उपायांसह विकासात्मक प्रयत्नांना प्रोत्साहन देऊन गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त भागांना हाताळलं. पुढे दोन हजार चारच्या निवडणुकीत सुद्धा आबांनी विजय मिळवला. काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार स्थापन झालं, ज्यात आबा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. सोबतच गृह खात्याची जबाबदारी सुद्धा आबांवरच सोपवण्यात आली होती. सगळं काही नीट चाललं होतं. उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना आबांनी महाराष्ट्रभर आपल्या कामाची व्यापकता वाढवली होती. आबा आता तासगाव किंवा पश्चिम महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता महाराष्ट्राचे नेते झाले होते. पण अशातच असं काहीसं घडलं की आबांना त्यांच्या पदांचा राजीनामा द्यायला लागला. आबा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना मुंबईत सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना आबांनी केलेल्या वक्तव्यावर टीकेची झोड उठली. आधीच दहशतवादी हल्ल्यामुळे वातावरण तापलेलं होतं. अशातच या वक्तव्यानंतर त्यात अजूनच भर पडली. त्यामुळे या हल्ल्यानंतर नैतिक जबाबदारी म्हणून आबांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री या पदांवरून राजीनामा दिला.
या सगळ्या घडामोडींनंतर आबांचं राजकारण संपल असं अनेकांना वाटत होतं, पण आबा संपणाऱ्यातले नव्हते. एका वर्षाच्या अवकाशाने आबा पुन्हा राज्याच्या राजकारणात परतले. यावेळी आबांच्या वाटेला गृहमंत्रीपद आलं होतं. यावेळीही आबांनी संपूर्ण समर्पण देऊन काम केलं. विशेष म्हणजे आबा गृहमंत्री असतानाच सव्वीस अकराच्या हल्ल्याचा आरोपी अजमल कसाब याला फाशीची शिक्षा देण्यात आली होती आणि गृहमंत्री म्हणून काम करताना आबांनी ही पूर्ण परिस्थिती उत्तमरित्या हाताळली. या सगळ्यात जरा कुठे आबांना आराम मिळतो ना मिळतो तोच दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि आबांच्या आतला पक्षाचा कार्यकर्ता मोड चालू झाला. दोन हजार चौदा नंतरच आबांची तब्येत खराब व्हायला लागली होती. आबांच्या तोंडावरची गाठ आता काहीशी दिसायला सुद्धा लागली होती. पण आबांनी तब्येतीला बाजूला सारून निवडणुकीचा जोमाने प्रचार सुरू केला. निवडणूक संपली की निवांत उपचार चालू करू असा आबांचा विचार होता, पण निवडणूक होईपर्यंत उशीर झाला होता. पक्षाचे नेते, आमदार, मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणून आबांनी दरवेळी त्यांच्यावर आलेली जबाबदारी पूर्ण निष्ठेने पूर्ण केली. पक्षाचे नेते म्हणून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जोरदार प्रचार करत आबांनी त्यांची पक्षाप्रती असलेली जबाबदारी सुद्धा तितक्याच हिरिरीने पूर्ण केली. पण या सगळ्यात त्यांनी स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं. आबांना कॅन्सर सारखा दुर्धर आजार झाला होता. निवडणुका झाल्यानंतर आबांनी उपचार घ्यायला सुद्धा सुरुवात केली, पण तोपर्यंत आजार बळावला होता. आबांवर उपचार चालू होते, सोबतीला लोक प्रार्थना सुद्धा करत होते, पण सगळ्यांना अपयश मिळालं आणि या आजारातच आबांचं निधन झालं. आर आर पाटील अर्थात आबा यांचं हे अकाली निधन अनेकांच्या मनाला चटका लावणार होतं. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला वयाच्या अवघ्या सत्तावन्नाव्या वर्षी आबांचं निधन झालं होतं. आबांच्या जाण्याने अवघं तासगाव पोरकं झालं होतं, तर महाराष्ट्रभरात सुद्धा काही वेगळी परिस्थिती नव्हती. आजही आबा असते तर असं म्हणत लोक त्यांची पदोपदी आठवण काढतात, तर काही जण त्यांचा मुलगा रोहितमध्ये आबांची छबी शोधण्याचा प्रयत्न करतात. पण आबांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. आबा गेलेत, पण त्यांची साधेपणाची राजकीय परंपरा आजही राजकारणात येऊ पाहणाऱ्यांसाठी आदर्श आहे. आबांचा वारसा महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासात त्यांच्या असंख्य योगदानामुळे आणि राजकीय सचोटीच्या त्यांच्या अनुकरणीय मानांकामुळे जिवंत आहे. एवढ्या मोठ्या राजकीय कारकिर्दीत आबांवर कोणत्याही भ्रष्टाचाराचे किंवा घोटाळ्याचे आरोप कधीही झाले नाही. आबांनी माणसं आणि त्यांची प्रतिमा नेहमीच जपली, त्यामुळेच मिस्टर क्लीन म्हणून त्यांना ओळखलं जायचं. आबांचे चांगले संघटन कौशल्य आणि ग्रामीण समस्या आणि संवेदनशीलता ओळखण्याची त्यांची क्षमता उल्लेखनीय होती. तत्व सांभाळत, माणसं जपत आणि महत्त्वाचं म्हणजे विकास साधत आबांनी त्यांचा राजकारणातला प्रवास पूर्ण केला.
काळाने आबांवर लवकर घाला घातला, नाहीतर आर आर पाटील हे नाव इतक्या लवकर राजकीय पटलावरून हटणारं नव्हतं. आज आबा नाहीत, पण आबांच्या आठवणी या सगळ्यात दिलासा देतात. तर तुम्हाला आबांचा हा प्रवास कसा वाटला? आठवणीतील नेते या सिरीजमध्ये तुम्हाला अजून कोणत्या नेत्यांबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.